हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत pudina chutney. इथे तुम्ही बघू शकता मी पुदिनाची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पाणी स्वच्छ सगळं काढून टाकलेलं आहे चाळणीमध्ये घेऊन. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 12 मिरच्या घेतल्यात, ओलं खोबरं घेतलेलं आहे, मीठ घेतलं 1 चमचा, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12. आणि इथे मी शेंगदाणे भिजत घातले होते अर्धा तास अगोदर, ते आहे पाण्यासकट. आणि डाळ जे आपलं भाजलेली डाळ असते चण्याची ती घेतलेली आहे अर्धी वाटी. हे सर्व आपण वाटणार आहोत आता आणि पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. pudina chutney खूप छान लागते आणि ती तुम्ही खूप एन्जॉय करू शकता छान प्रकारे. इथे मी मिक्सरचं मीडियम साईजचं भांडं घेतलेलं आहे जेणेकरून आपली सर्व चटणी एकत्र बसेल. इथे मी ओले शेंगदाणे, डाळ घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं आता वाटून घेते. आधी हे वाटून घेतल्यानंतर मग आपण बाकीचं पुदिन्याची पानं वगैरे आपण ॲड करू शकतो. मिक्सरला लावूया आपण आणि ती वाटून घेऊया. इथे आपल्या मिक्सरला एक 2 ते 3 मिनटं आपण ती वाटणार आहोत, जेणेकरून आपले शेंगदाणे, डाळ आणि खोबरं हे चांगलं वाटलं जाईल. इथे तुम्ही बघू शकता थोडे ओबडधोबड वाटले गेलेले आहेत ते. आपण आता पुदिन्याची पानं आहेत ती थोडी त्याच्यात ॲड करूया आणि वाटणामध्ये मिक्स करून घेऊया सर्व. इथे मी पुदिना 2 जुड्या घेतलेल्या आहेत, कारण माझ्याकडे होता तेवढा म्हणून मी पूर्ण घेतला आहे तो. हे मी थोडंसं पाणी ॲड करते त्याच्यामध्ये, जेणेकरून आपलं वाटण जरा एकजीव आणि बारीक होईल. परत मी पुदिन्याची पानं अजून घेते. पुदिना आणल्यानंतर तो स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. त्याची कोवळी पानं आणि थोडेसे कोवळे देठ असेल ते तुम्ही घेऊ शकता. तसंच आपल्याला कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मी या 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घेतल्यात, लसूण घेतलेला आहे आणि मीठ पण मी ॲड करते. आता आपलं मिश्रण आपण परत वाटणार आहोत. गूळ आत्ता नाही टाकायचं आहे आपल्याला. आता आपण हे झाकण लावून पूर्ण वाटून घेतलेलं आहे. परत मिरच्या अजूनही थोड्या अख्ख्या आहेत, त्या आपल्याला परत वाटायच्या आहेत. तर इथे कोथिंबीर जी मी कोवळ्या देठासकट घेतलेली आहे ती वाटायची आहे त्याच्यामध्ये.
हळूहळू आपण ते ॲड करून ते पेस्ट करणार आहोत. एकदम आपलं ते पूर्ण पेस्ट नाही होणार. आपल्याला एक 4 ते 5 वेळा ती त्याच्यात घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये स्लोली आपल्याला ते करायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये. थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी पण नको आहे आपल्याला, कारण ही तोंडी लावण्यासाठी आपण जी चटणी करतो ती छान 8 ते 10 दिवससुद्धा ती राहते. चवीला खूप उत्तम लागते ती आणि पुदिना हा थंड असल्यामुळे आपल्या शरीराला थंडावा देत असतो. आता इथे मी थोडंसं जे वाटून झालेलं होतं ते मिक्सरमधून काढून इथे स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे आणि जो राहिलेला पुदिना होता तो सर्व मी त्याच्यात घेतला आहे. ते आधीचं वाटण थोडंसं मिक्स केलं आहे, पुदिन्याची पानं आणि गूळ टाकलेला आहे इथे. आता हे आपण एकजीव करणार आहोत परत. इथे तुम्ही बघू शकता हे पूर्ण व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे. ते स्टीलच्या भांड्यात जे मी मिश्रण आधीचं वाटण जे काढलेलं आहे ते आता त्यात ॲड करते. थोडं थोडं ॲड करून आपल्याला ते परत एकदा पुदिन्याच्या पानांबरोबर एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घ्या ते सर्व व्यवस्थित एकत्र. आता इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे, जेणेकरून आपलं जे हे वाटलेलं आहे ते त्याच्यात मी टाकणार आहे. आता काचेच्या बरणीमध्ये छान राहते ही pudina chutney. तुम्ही शक्यतो काचेची बाटलीच स्टोअर करण्यासाठी वापरा आणि फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा आपल्याला गरज असेल त्यावेळी आपण ती काढून चटणी घेऊ शकतो किंवा डब्यालासुद्धा आपण तोंडी लावण्यासाठी वगैरे मुलांना देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता माझी पूर्ण एवढी चटणी झालेली आहे, पूर्ण बरणी भरलेली आहे ती. आणि मी दोन्ही घाणे एकत्र करून आता ते छान चमच्याने हलवलेत. आता ती आपली एक पूर्ण 1 किलोची पूर्ण बरणी माझी भरलेली आहे ही काचेची. अतिशय चविष्ट लागते ही बरणी, ही चटणी. तुम्ही जरूर ट्राय करा. आणि कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही लाईक कमेंट करा, मला कमेंट करून सांगा कशी, आणि तुम्हाला काय अजून ॲड करायचं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा मला. आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल, सो that मी ज्या नवीन नवीन रेसिपी अपलोड करते त्या तुम्हाला पण बघायला मिळतील. Thank you.